पोलीस भरती सरावासाठी जाणाऱ्या तरुणांच्या दुचाकीला भरधाव पिकअप वाहनाची धडक, एक जण जागीच ठार तर तीन तरुण गंभीर जखमी. भोसेकडून सांगली जिल्हा क्रीडा संकुलकडे पोलीस भरतीच्या सरावासाठी दोन दुचाकी वाहनावरून येणाऱ्या चौघा तरुणांना भरधाव वेगाने मागून येणाऱ्या पिकअप वाहनाने धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातामध्ये एक तरुण जागीच ठार झाला आहे तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. शिरीष रामसिद्ध खंबाळे वय 21 राहणार भोसे हा तरुण जागीच ठार झालेल्या तरुणाचे नाव असून विश्वजित विजय मोहिते वय 24, प्रथमेश उत्तम हराळे 24, दोघे राहणार भोसे, प्रज्वल साळुंखे 24 राहणार कसबे डिग्रज अशी गंभीर जखमी झालेल्या तरुणांची नावे आहेत. पोलीस भरतीचा सराव करण्यासाठी दोन मोटरसायकलवरून पहाटेच्या सुमारास हे चार तरुण सांगली क्रीडा संकुल येथे येत होते. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कलंबी जवळ आले असता मागून येणाऱ्या भरधाव पिकअप वाहनाने जोरदार धडक दिली आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर भोसे गावातील नातेवाईक, पोलीस भरती सराव करणाऱ्या तरुणांनी घटनास्थळी धाव घेतली होती. या अपघातातील दोघा तरुणांना मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून प्रज्वल साळुंखेला खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गरीब कुटुंबातील हे तरुण पोलीस भरतीसाठी जीवाचे रान करत होते. शिरीष खंबाळे हा जागीच ठार झाल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या अपघातामध्ये जागीच ठार झालेल्या आणि जखमी तरुणांना शासनाने तात्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी प्रशिक्षकांनी केली आहे.
मी शुभम सुरेश वनखंडे. आज सकाळी भोसे ग्रामपंचायत अकॅडमीचे चार विद्यार्थी पोलीस भरतीतील सरावासाठी जात असताना कळंबीजवळ त्यांचा अपघात झाला. शिरीष खंबाळे, प्रथमेश हराळे, प्रज्वल साळुंके, विश्वजित मोहिते या चौघांचा अपघात झाला. पाठीमागून त्यांना पिकअपनं उडवलेलं आहे. शिरीष खंबाळे यांच्या जागीच मयत पावलेले आहेत ते. बाकीचे तिघांना सरकारी दवाखान्यात हलवलेलं आहे आणि बाकीच्यांनाही भरपूर लागलेलं आहे. आणि ही चार मुलं कायमस्वरूपी प्रॅक्टिस करतायत. बरेच वर्ष झाले ते प्रॅक्टिस करतायत. आमच्या गावच्या अकॅडमीमध्ये ते शिकत आहेत आणि दर रविवारी ते प्रॅक्टिससाठी कृष्णा घाटावरती किंवा क्रीडा संकुलनला प्रॅक्टिससाठी येत आहेत ते. आज सुमारे सकाळी 6च्या दरम्यान ते 5:45च्या दरम्यान घरून निघाले. 6च्या दरम्यान त्यांचा कळंबीजवळ अपघात झाला. पिकअपनं त्यांना पाठीमागून उडवलेलं आहे आणि एकदम गरीब घराण्यातली मुलं आहेत ते. शेतमजूरला वडील आहेत त्यांचे, शेतमजूर करणारे, असे एकदम गरीब घराण्यातली मुलं आहेत. त्यांना सरकारने तातडीत मदत करावी आणि इथून त्यांना सरकारी दवाखान्यात हलवून प्रायव्हेटमध्ये न्यावं आणि काय असेल तो खर्च सरकारने बघावा, एवढ्या आम्ही सरकारला विनंती करतो. सरकारने आमच्यावरून ताबडतोब मदत पोचवावी अशी सरकारला विनंती करतो.